सुभेदार हिंदूराव पाटील भाईजी यांच्या स्मरणार्थ लक्ष्मीनगर येरवडा परिसरात अल्प दरात मोफत रुग्णसेवा देण्याचा उपक्रम माजी नगरसेवक माणिकराव हिंदूराव पाटील यांनी राबविला आहे. श्री समर्थ आरोग्य सेवा केंद्राच्या माध्यमातून डॉक्टर माणिकराव हिंदूराव पाटील जय जवान नगर येरवडा येथे गेली चाळीस वर्षे वैद्यकीय सेवेच्या उद्देशाने सर्वसामान्य स्तरामधील नागरिकांची सेवा करतायत. त्यांना पुणे मनपा नगरसेवक म्हणून काम करण्याची ही संधी एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे ब्याण्णव पर्यंत मिळाली. वडिलांच्या स्मरणार्थ रोज दोन ते चार या वेळेत अल्प किमतीत रुग्णसेवा करण्याचा त्यांचा उपक्रम आहे. प्रत्येक गुरुवारी अल्प दरात सलाईन लावणे तसेच विविध उपचार केले जात असल्याची माहिती त्यांनी दिली.
झोपडपट्टीच्या एरियामध्ये मी सप्टेंबर एकोणीसशे सत्त्याहत्तरपासून दवाखान्याला सुरुवात केली. त्यावेळेला सुरुवातीला माझं फक्त क्लिनिकच होतं. तर त्या दोन हजार दोन हजारमध्ये इसवी दोन हजारमध्ये मी दवाखान्या हॉस्पिटलला सुरुवात केली. या ठिकाणी मी पंच्याऐंशी ते ब्याण्णव या काळामध्ये याच विभागातून नगरसेवक म्हणून निवडून आलेलो होतो. लोकांच्या सहकार्यामुळं या ठिकाणी मी अनेक उपक्रम राबवले.
डॉक्टर ओम विठ्ठलराव पाटील सदैव चोवीस तास रुग्णसेवेसाठी तत्पर असतात. या हॉस्पिटलमध्ये गरीब रुग्णांसाठी मोफत डोळ्यांची तपासणी व उपचार शस्त्रक्रिया शिबिर तसेच आरोग्य तपासणी राबविली जाते. या हॉस्पिटलचा असा मानस आहे की या हॉस्पिटलचे रूपांतर ट्रस्टमध्ये करायचे आहे, जेणेकरून सर्व वर्गातील लोकांना मोफत औषधे व सेवा मिळावी. तसेच येरवडा जेलमधील वैद्यांना मोफत उपचार आणि सैन्यदलातील सैनिक परिवारांना मोफत सेवा उपलब्ध करून दिली जाते. सर्वसामान्य नागरिक, जवान, कैदी यांच्याकरिता यंदा दिवाळी फराळाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी नगरसेवक संजय भोसले, नगरसेविका अलका पाटील, माजी आमदार रामभाऊ मोझे हे उपस्थित होते.
सरांनी आणि आम आम्ही सहकार्यांनी मिळून बरेच उप सामाजिक उपक्रम राबवलेले आहेत. त्या त्यामध्ये जसे की डोळ्यांसंदर्भात डोळ्यांचे चेकिंगचे कार्यक्रम, तसेच चष्मे वाटप, शक्य असेल तर ऑपरेशनची पण सुविधा आपण बऱ्याचदा फ्री दिलेली आहे. त्या दरम्यान आपल्याला आपल्या छोट्याशा क्लिनिकचं रूपांतर दोन हजारमध्ये हॉस्पिटलमध्ये झालं. त्यानंतर आपण परत आरोग्यसेवा विस्तारित केली. त्यामध्ये आपण आता छोटंसं ऑपरेशन थिएटरमध्ये बरेच म्हणजे ऑपरेशन अल्प दरामध्ये करतो आहोत. सध्या आपल्याकडे दोन ते चार या वेळामध्ये फक्त अतिशय अल्प दरामध्ये एकवीस रुपयामध्ये आपण रुग्ण तपासणी करतो आणि जे जमलेले पैसे आहेत ते सुद्धा आपण दान करतो. आणि दर गुरुवारी आपल्याकडे अल्प दरामध्ये I V लावणे, जसं की सलाईन, ताकदचे इंजेक्शन, रक्तवाढीचे इंजेक्शन आपण रुग्ण रुग्णांना प्रोव्हाइड करत असतो. स याच काळामध्ये सर सरांना नगरसेवक होण्याची संधी मिळाली. तसेच त्यां त्यांच्या मिसेस सौ अलकाताई पाटील यांनासुद्धा जनतेने सत्त्याण्णवमध्ये सेवा देणे सेवा करण्याची संधी दिली. मी डॉक्टर ओम पाटील यांच्यासोबत यांच्याच आशीर्वादाने काम करत आहोत. सरांची फॅमिली सतत आणि सतत रुग्णसेवेसाठी झटत असते, समाजसेवेसाठी झटत असते. सर आपले माजी उपमुख्यमंत्री तसा महाराष्ट्राचे गृहमंत्री यांचे ज्येष्ठ बंधू आहेत आणि एवढा असूनसुद्धा एक माणुसकी कशी जपावी हे आम्ही सरांकडून शिकलेलो आहोत. आणि सरांनी येरवडा परिसरामध्ये बरेच विकास कामं केलेले आहेत. लोक अजून पण सरांच्याबद्दल आदर बाळगून आहेत. गेले चाळीस वर्ष न थकता, न विसरता, न रागावता सर रुग्णसेवेची अंमलबजावणी करत आहेत. सर पहिले दररोज दर दिवशी आम्ही पहिले पंधरा रुग्ण सध्या मोफत तपासत आहोत. त्यामध्ये गोरगरीब असू देत, कोणी मोठा नेता असू देत, त्यालासुद्धा आम्ही पहिल्या पंधरामध्ये स्थान देऊन मोफत सुविधा देत असतो. आणि आता आमची अपेक्षा अशी आहे की या हॉस्पिटलचं रूपांतर ट्रस्टमध्ये करून एक अल्पदरामध्ये किंवा होऊ शक्य झालं तर पूर्णतः मोफत सेवा देण्याचा आमचा प्रयत्न आहे. आमचं हॉस्पिटल पुण्यामध्ये असूनसुद्धा आमच्याकडे बरेच रुग्ण सेवेस सेवा घेण्यासाठी येत असतात. आमच्या येरवडा परिसरामध्ये आरोग्याविषयी बरेच जनजागृती होणं बाकी आहे. ते काम सर करत आहेत. सरांचं काम शेवटच्या श्वासापर्यंत ते चालू राहणार आहे आणि आम्ही त्याचा सहकार्य करत आहोत. तुम्ही म्हणजे सांगा, या आपल्या माध्यमांद्वारे मी आपल्या सर्वांना विनंती करतो की सरांच्या या उपक्रमाचा लाभ आपण सर्वांनी सर्वांनी म्हणजे सगळे जनतेंनी घ्यावा, जनतेपर्यंत पोहोचावा, या आरोग्य सेवेचा लाभ घेऊन आम्हास उपकृत करावं ही आपल्या मीडिया माध्यमांद्वारे मी सर्व जनतेस आव्हान करीत आहे. आणि कोणालाही केव्हाही गरज पडल्यास आमच्या श्री समर्थ हॉस्पिटलमध्ये कॉन्टॅक्ट करू शकता. होईल तेवढी आम्ही मदत करण्याचा प्रयत्न करतो. रात्री दिवसा चोवीस तास अविरत आम्ही सेवा देत असतो. जनतेला घरी पोच होम व्हिजिट झालं आम्ही म्हणजे शक्य तितक्या अल्प दरामध्ये करत असतो. तर आपलं आम्ही सर्वांचा उप आज आमच्या इकडे दिवाळी फराळाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. पेशंटची वर्दळ वाढलेली आहे, त्यामुळं बरेच जनता अजून येत आहे. आणि सरांचा एक उपक्रम त्यामध्ये सांगण्याचं विसरलो होतो, परत एकदा सांगतो. दर दिवाळीला म्हणजे दिवाळीचा मुहूर्त साधून आम्ही जनतेसाठी एक छोटासा कार्यक्रम आयोजित करत असतो. त्यामध्ये जसं की फराळ, चहा पाणी असा आम्ही जनतेसाठी आयोजित करत असतो. आमच्या शेजारीच एक अनाथ आश्रम आहे, तिथंसुद्धा आमची आरोग्यसेवा मोफत चालते, तिथंसुद्धा आम्ही आरोग्यसेवा मोफत प्रोव्हाइड करत असतो. आपल्या माध्यमांद्वारे परत एकदा पुन्हा एकदा मी विनंती करतो, सर्व जनतेस आव्हान करतो, येरवड्यातल्या परिसरातल्या सर्व जनतेस.
R M S.
हं? आर्मी आमच्या हॉस्पिटलद्वारे सर्व आर्मी जे रिटायर्ड जय जवान नगरमध्ये आर्मी आर्मीचे ऑफिसर आहेत, माजी सैनिक आहेत, त्यांनासुद्धा आम्ही फ्रीमध्ये सर्व्हिस देत असतो आणि त्यांच्या परिवारालासुद्धा आमच्याकडनं फ्री सर्व्हिस देत असतो. आर्मीमधले कोणी ऑफिसर आलेत, रिटायर्ड पेशंट आलेत तर आम्ही त्यांना फ्री सर्व्हिस देत असतो. आमच्या शेजारी डेक्कन डीम युनिव्हर्सिटी आहे, तिथलेसुद्धा विद्यार्थी आले तर त्यांना अतिशय अल्प दरात म्हणजे नगण्य दरात आम्ही औषध उपचार देत असतो आणि ही सेवा अविरत चालू राहणार आहे. आपल्या माध्यमांद्वारे मी या ठिकाणी सांगू इच्छितो की या सेवेचा शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही वसा टाकणार नाही. आपल्या माध्यमांद्वारे परत एकदा सर्व जनतेस आव्हान करतो की आपण या आरोग्य सेवेचा होईल तेवढा फायदा घ्यावा व उपकृत करावे.